तर नाही. मग त्याच्यावरच्या सुनावण्या झाल्या का? नाही. त्याच्यावरचे अंतिम निवाडे झाले का? नाही. मग अंतिम निवाड्यानंतर त्याच्यावरती जे काही नुकसान भरपाई आहे, मावेजा आहे किंवा अवॉर्ड आहे, ते सदरील लाभार्थी गटधारकांकडं, बाधित गटधारकांकडं हस्तांतरित झालेलं आहे का? नाही. जर का ह्याला लँड ॲक्विजिशन म्हणत असतील तर ही प्रक्रिया अजून प्रलंबित आहे, जिथं राजपत्र झालेलं आहे. अच्छा, मग आता प्रश्न कसा विचारावा? लँड ॲक्विजिशन कधीपर्यंत होईल असं नाही, होकारार्थी आणि नकारार्थी असे प्रश्न विचारावे लागतात. शब्दांकन काय असावं? Answer will appear as chat messages. जमीन अधिग्रहण कधीपर्यंत होईल? आणखीन एक आज पर्याय आपण घेतोय, त्यात होय नाही व्यतिरिक्त 12 जिल्ह्यांसाठी आपण घेऊयात. शक्तिपीठ. Welcome to live chat. दिसतंय का प्रश्न समोर दिसतोय का मित्रांनो? लक्षात येत नाही मला. तुम्हाला दिसतोय का समोर? आपण Q&A, drag here to end Q&A दिसतंय का मित्रांनो समोर तुम्हाला?
हॅलो. जमीन अधिग्रहण कधीपर्यंत होईल या आशयाचा आज आपण क्वेश्चन आन्सर सेगमेंट आहे, तिथे आन्सर द्यायचा आहे तुम्हाला. जमतंय का पहा तिथं. माझ्या अंदाजाने समोर लाईव्ह स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असावं. दिसतंय का नाही? समोर तुम्हाला दिसतंय का प्रश्न? नाही. हॅलो.